नमस्कार. आज आहे नवरात्राची चौथी माळ आणि आजचं देवीचं रूप आहे देवी कुष्मांडा आणि आजचा रंग आहे पिवळा. मैत्रिणींनो, आज पुन्हा एकदा मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे वी आर मोरचं एक धमाकेदार प्रॉडक्ट, ते म्हणजे ऑल टोटल. ऑल टोटल नावातच ऑल टोटल आहे. म्हणजेच काय, तर ज्यांना कोणाला हाडांचा त्रास आहे, जसं की गुडघेदुखी, कंबरदुखी, मानदुखी, सांधेवात, पुन्हा युरिक ॲसिड वाढणं, सायटिका, व्हेरिकोज व्हेन्स यासारखे जे त्रास आहेत, तर ह्या सर्व प्रकारच्या त्रासांसाठी ही आपली ऑल टोटल जबरदस्त रिझल्ट देणारी आहे. आता ऑल टोटलमध्ये काय वापरलं आहे, तर ऑल टोटलमध्ये अनेक वेगवेगळ्या आयुर्वेदिक घटकांचा वापर केलेला आहे. जसं की हाडजोड. हाडजोड हे काय, तर नावामध्येच हाडजोड आहे, म्हणजेच सांध्यातील सूज कमी करणं, वेदना कमी करणं, कुणाचे फ्रॅक्चर्स असेल तर त्या संबंधामध्ये हे जबरदस्त असे काम करते. तसंच याच्यामध्ये वापरलेलं आहे लाजाळू. लाजाळू ही सुद्धा एक आयुर्वेदिक छान वनस्पती आहे, जी की सांध्याचे दुखण्यावरती काम करते आणि तसेच शरीरातील कफ, पित्त याच्यावरती देखील ती काम करते. त्यानंतर याच्यामध्ये वापरलेलं आहे की काजबीज. काजबीज बघा कशासाठी, तर सांधेदुखी किंवा हाडांची दुखणी म्हटलं तर नेमकं काय असतं, तर आपल्या शरीरातील कॅल्शियमची मात्रा घटते आणि ही कॅल्शियमची पातळी भरून काढण्यासाठी काजबीज याचा वापर या ऑल टोटलमध्ये केलेला आहे. तसेच याच्यामध्ये वापरलेला आहे देवदर, गुडूची यासारखे पदार्थ याच्यामध्ये वापरलेले आहेत आणि तसंच मेथी, लवंग तेल याचा देखील वापर याच्यामध्ये केलेला आहे. असं जबरदस्त या आयुर्वेदिक स्रोतने भरलेलं असे ही ऑल टोटल ही जबरदस्त असं काम करते हाडांच्या त्रासांवरती. आणि मी देखील इथे वी आर मोरशी जोडल्या गेली आहे, तर ते एकच कारण म्हणजे मला भयंकर सांधेवात होता, वीस वर्ष जुनं माझं दुखणं होतं आणि त्यासाठी मला जी गुणकारी ठरलं तर ते आपलं ऑल टोटल आणि यामुळेच मी वी आर मोरमध्ये आली आणि माझ्या दुखणं पूर्णतः मी कमी केलेलं आहे. तर नक्कीच ज्यांना कोणाला हाडांसंबंधित त्रास असेल तर त्यांनी मला नक्कीच कॉन्टॅक्ट करावा. खाली नंबर दिलेला आहे आणि त्याचबरोबर ज्यांनी तुम्हाला हे व्हिडिओ हा पाठवलेला असेल तर त्यांना देखील तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. न वापरण्यापेक्षा एकदम एकदा वापरून बघितलं तर नक्कीच रिझल्ट समजेल आणि नक्कीच तुम्हाला आराम पडेल. Thank you.